नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो पुणे पिंपरी कांदा लोकल. तर आवक आहे 11 क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 3650 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 4500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती कांदा लोकल, आवक 7 क्विंटलची. तर पुणे खडकी बाजार समितीमध्ये आवक खूप कमी प्रमाणात आहे. तर कमीत कमी दर 2200 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी दर 3300 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे खडकी बाजार समितीमध्ये 4400 रुपये क्विंटल कांदा विकलाय.